नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली शंभर क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे सहा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली सतराशे चौतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे नव्याण्णव, कमाल दर आहे चार हजार चारशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली एकशे चौदा क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली एकशे वीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास.